कुंभ राशी होळीनंतर तुमच्या जीवनात अनेक महत्त्वपूर्ण बदल घडणार आहेत. या बदलांचा परिणाम त्यांच्या आर्थिक, करिअर, व्यावसायिक, वैयक्तिक नातेसंबंध, मानसिक स्थिती आणि शारीरिक आरोग्यावर सकारात्मक रीतीने होणार आहे. शनिग्रहाच्या विशेष प्रभावामुळे होळीनंतर कुंभ राशीसाठी काही नवीन आणि अनपेक्षित घडामोडी घडणार आहेत. त्याचबरोबर या बदलांमुळे कुंभ राशीच्या व्यक्तींना त्यांचे जीवन अधिक संपन्न आणि समाधानकारक होईल. चला यातील प्रत्येक बाबतीत सविस्तर माहिती पाहूयात. नंबर 1 आहे आर्थिक स्थिरता, भरभराट आणि नवीन संधी. होळीनंतरचा काळ कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आर्थिक दृष्टिकोनातून अत्यंत लाभदायक ठरणार आहे. पूर्वीच्या आर्थिक अडचणींना तोंड देत असाल तर आता तुमची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. उत्पन्नात वाढ होईल आणि तुम्हाला नवीन आर्थिक स्रोत मिळण्याची संधी प्राप्त होणार आहे. हे उत्पन्नाचे स्रोत विविध प्रकारात असू शकते, जसे की नवीन नोकरी, व्यवसायातील यश, गुंतवणुकीतून मिळणारे लाभ किंवा संपत्ती मिळवण्यासाठी अनुकूल संधी आहे. या काळात तुम्हाला आर्थिक निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य लाभेल. त्यामुळे गुंतवणुकीच्या संधीचा योग्य विचार करून त्या दिशेने पावले टाकणे गरजेचे आहे. कुंभ राशीतील लोकांसाठी दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी हा काळ उपयुक्त ठरणार आहे. जर पूर्वी केलेली एखादी गुंतवणूक आहे तर आता त्या गुंतवणुकीतून खूप मोठा लाभ मिळणार आहे. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणे अत्यावश्यक आहे, कारण अनावश्यक खर्च आर्थिक स्थैर्याला धोका निर्माण करणारा आहे. म्हणून योग्य आर्थिक नियोजन केल्यास हा काळ आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी मिळवण्यासाठी अनुकूल ठरणार आहे. नवीन प्रॉपर्टी, वाहन किंवा अन्य काही महागडी वस्तू खरेदी करण्याची योजना असल्यास हा काळ त्यासाठी शुभ आहे. नंबर 2, करिअरमध्ये प्रगती, नवनवीन संधी आणि यश. होळीनंतरच्या काळात कुंभ राशीच्या व्यक्तींना करिअरमध्ये नवीन दिशा मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांचे योग्य मूल्यमापन होईल आणि त्यामुळे तुम्हाला वरिष्ठांकडून प्रोत्साहन मिळणार आहे. काही लोकांना प्रमोशन किंवा अधिक जबाबदारीचीही संधी मिळणार आहे. नवीन प्रकल्प, नव्या संधी आणि आव्हाने तुमच्या वाट्याला येणार आहेत, ज्यामुळे तुमच्या व्यावसायिक जीवनात बदल घडतील. या संधीचे योग्यरित्या लाभ घेतल्यास तुमच्या करिअरमध्ये सकारात्मक बदल घडतील, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि कौशल्य या दोन्हीही गोष्टी वाढतील. या काळात काही कुंभ राशीच्या लोकांना नवीन कौशल्य शिकण्याची संधीही मिळणार आहे. यामध्ये तांत्रिक ज्ञान, मॅनेजमेंट कौशल्य किंवा एखाद्या विशिष्ट क्षेत्रातील कौशल्य शिकणे समाविष्ट असू शकते. नवीन गोष्टी शिकून त्याचा व्यावसायिक जीवनात वापर केल्यास तुम्हाला अधिक यश मिळणार आहे. तुमच्या मेहनतीमुळे करिअरमध्ये प्रगती साधण्यास मदत होईल. तसेच करिअरचा विस्तार करून त्यात स्थिरता आणण्यासाठी हा काळ उत्तम ठरणार आहे. तसेच व्यवसायात नव्या भागीदारीच्या संधी मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा व्यवसाय अधिक यशस्वी होणार आहे.
नंबर 3, वैयक्तिक नातेसंबंधात सुधारणा, आनंद आणि नवीन अनुभव. होळीनंतरच्या काळात कुंभ राशीच्या व्यक्तींच्या वैयक्तिक नातेसंबंधात सुधारणा होईल. जे पूर्वी नातेसंबंधात गैरसमज, तणाव किंवा खटके उडत होते ते आता दूर होतील. कुटुंबातील सदस्यांशी संवाद सुधारेल आणि जवळच्या नात्यांमध्ये परस्पर स्नेहभावना निर्माण होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल, ज्यामुळे कुटुंबाच्या प्रत्येक सदस्यासोबतची जवळीक वाढेल. नव्या नातेसंबंधाचा अनुभव घेण्याची संधी देखील मिळेल. जोडीदारासोबतचे नाते अधिक दृढ होईल आणि नात्यांमध्ये नवचैतन्य येईल. कुंभ राशीतील व्यक्तींना प्रेमसंबंधातही सकारात्मक बदल दिसून येतील. ज्यांचे प्रेमसंबंध आहेत त्यांच्यात जवळीक वाढेल आणि प्रेमाच्या बंधनात गोडवा येईल. काही कुंभ राशीतील लोक नवीन प्रेमसंबंध सुरू करण्यास तयार असतील तर त्यांना योग्य जोडीदार मिळणार आहे. विवाहित जोडप्यांसाठी हा काळ प्रेम आणि आपुलकीने परिपूर्ण असेल, ज्यामुळे विवाहित जीवनात सुख शांती निर्माण होईल. भावनिक स्थिरता प्राप्त झाल्याने नातेसंबंध अधिक गोड असणार आहे. नंबर 4, मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन. होळीनंतरच्या काळात कुंभ राशीच्या व्यक्तींमध्ये मानसिक स्थैर्य वाढण्याची शक्यता आहे. पूर्वीच्या काळात तणाव आणि मानसिक चिंता असल्यास ती आता कमी होईल. तुमचे आत्मविश्वास स्तर वाढेल, ज्यामुळे तुम्हाला कोणतेही मोठे निर्णय घेण्यास मदत होईल. शनी ग्रहाच्या प्रभावामुळे तुमच्या विचारांत स्थिरता येईल आणि तुम्हाला तुमच्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करण्यास मदत होईल. या काळात तुम्हाला मानसिक शांतता अनुभवता येईल, ज्यामुळे तुमची कार्यक्षमता आणि आत्मविश्वास देखील आणखीनच वाढेल. तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकता येईल आणि त्यामुळे तुम्हाला मानसिकदृष्ट्या समाधानही मिळेल. हा काळ तुम्हाला नव्या कल्पनांचा शोध घेण्यासाठी आणि त्यांचा विकास करण्यासाठी उत्तम आहे. मनात येणाऱ्या तणावपूर्ण विचारांना दूर ठेवण्यासाठी तुम्ही योग, ध्यान आणि शारीरिक व्यायाम यांसारख्या तंत्राचा अवलंब करू शकता. हे उपाय तुमचे मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी उपयुक्त असतील, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील कोणत्याही आव्हानांचा सामना करण्याची ऊर्जा मिळेल. नंबर 5 आहे ते म्हणजे शारीरिक आरोग्य सुधारणा आणि ऊर्जेची वाढ. होळीनंतरच्या कुंभ राशीच्या शारीरिक आरोग्यात देखील सुधारणा होऊ शकते. जे पूर्वी काही शारीरिक समस्यांचा सामना करत होते त्यांना आता आरोग्यात सकारात्मक बदल अनुभवता येईल. तुमची ऊर्जा वाढेल आणि तुमच्या कार्यक्षमतेची वाढ होईल. पूर्वीचे आजार, थकवा किंवा आरोग्यविषयक अडचणी कमी होणार आहेत. यामुळे तुम्हाला दिनचर्येत आणि कार्यात अधिक उत्साहाने सहभागी होता येईल. आरोग्य उत्तम राखण्यासाठी नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि योग्य विश्रांती घेणे गरजेचे आहे. या काळात तुम्हाला शारीरिक तंदुरुस्तीवर लक्ष केंद्रित करण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तुम्हाला अधिक कार्यक्षम आणि ताजेतवाने वाटेल. तसेच शारीरिक आरोग्य उत्तम असेल, तुम्हाला तुमच्या कामात आणि वैयक्तिक जीवनात यश मिळवण्यासाठी आवश्यक असणारी ऊर्जा मिळेल. तुमच्या जीवनशैलीत संतुलन राखण्यास तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्कृष्ट राहणार आहे.
होळीनंतरचा काळ कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी सकारात्मक बदलांचा काळ ठरणार आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, करिअरमध्ये नवीन संधी मिळतील, वैयक्तिक नातेसंबंधात प्रेम आणि गोडवा येईल, मानसिक स्थैर्य वाढेल आणि शारीरिक आरोग्यात सुधारणा दिसून येईल. यामुळे कुंभ राशीतील व्यक्तींचे जीवन अधिक संपन्न, संतुलित आणि आनंदी बनणार आहे. तर मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या कुंडलीवर आधारित परिणाम थोडे वेगळेही असू शकतात, त्यामुळे तुम्ही तुमची कुंडली ज्योतिष तज्ज्ञांकडे दाखवून घ्यावी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.